आपल्या 12 टायर गाडीमधलं डिझेल गेलं चोरी, तर ड्रायव्हर होते गाडीवर. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळेजण? मजेतच असणार, मीही मजेत आहे. तर व्हिडिओ काढता काढता तुम्ही म्हणता अशी भिताड्याला धरून काय थांबली, तर मला अपेक्षा होती की आजूने माझा आज ब्लॉग काढावा. तर प्रांजलच्या तेवढ्यात गप्पा चालल्या होत्या, मम्मी कुठं चालली तू, आणि मला घसरगुंडी खेळायचीच आहे, चल अन चल. तिला कसं तरी नादून मी निघाले. तेवढ्यात बघतो तर पाहुणे रावळे आले. मग तिथून तसंच आम्ही बांग बांग निघालो. माझ्या स्कूटीचा असा त्यांनी चेंदा रेंदा करून टाकलाय, तीन तीन माणसं बसून. माझं कमीत कमी 70 किलो वजन असन, आजूचं 86 आहे, प्रवीणचं असन कमीत कमी 50 50 असन, 50-60 असन प्रवीणचं. तर एवढ्या तिघांनी आम्ही एवढ्या माणसांनी बसून किती झाले हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तेवढ्यात आम्ही तिघंजणं बसून तर हवा तर गेली, 100% हवा फुस्स करणं गेली निघून. त्यामुळं आम्ही हवा भरायला थांबलो आमच्या इथं मठाच्या वाडीमध्ये. हवा वगैरे भरलं आणि गाडीपाशी पोहोचलो. तर आजू मला म्हणत होता, बघ आपली कशी गाडी दिसते आणि हाय त्याच ठिकाणी नेहमी कंटिन्यू लागलेली असते. तर हो, आपल्या गाडीला जागाच फेमस तीच आवडते ना. त्यानंतर प्रवीणला सांगितले चावी आणाय आणि त्यानंतर आजू गेले वरती. वरती गेल्यानंतर त्यांनी कागूत नवीन आणलेला बांधला होता, कारण पार्टीवाल्यांनी तर सांगितलं होतं की जर आमचा माल जर भिजला तर आम्ही तुम्हाला भाडं देणार नाही. त्यानंतर अचानक ड्रायव्हरकडून सकाळी कळलं की आजूभाऊ गाडीतलं डिझेल चोरी गेलेलं आहे संभाजीनगरमध्ये, तो वाळूंज इथे. आणि डिझेल बघा कसं चोरलं आहे, कमीत कमी 40 एक लिटर डिझेल गेलं आणि त्यांच्याकडून कमीत कमी 10 लिटर तर सांडले. जाऊ का टाकीच्या अवतारावरनं तर तुम्हाला वाटते डिझेल खूपच सांडलं. तुम्हाला सांगते, एक साईड सिमेंटाच्या भाड्यातले एक रुपयाही आम्हाला उरला नाही. का तर आम्ही टाकी फुल केली होती, जेणेकरून मक्यातल्या भाड्यातलं तसं आहे. काही काही मालक लोक तसेच करतात की बाबा आपल्याला पैसे एक साईडचे नाही उरले तरी दुसऱ्या साईडचे उरले पाहिजे, म्हणून टाकी वगैरे फास्टॅग वगैरे जास्त मारून ठेवतात आणि त्यांच्या संग हे असं नशीब फुटकं पण भेटते. त्यानंतर आम्ही बांग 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 निघालो. नगरच्या अलीकडंच आहोत आम्ही. आणि गाडीत खूप दिवसानंतर बसल्यामुळं आणि 17 आणि 12मध्ये खूपच फरक आहे. खूप ट्रॅफिक जमलं होतं आणि इतकी ट्रॅफिक तुम्ही म्हणसाल कशाची ट्रॅफिक आहे, इथं काहीतरी ॲक्सिडेंट का काय विषय आहे. हा का कंटेनर पालथा झाला होता मस्त असा, कारण का कंटेनरवर पालथा होऊन ती होऊन वरून साईडला ट्रॅफिकनी जाम आणि नेमकं चौकातच असं झालं होतं. त्यामुळं काय विषय नाही, बोलताच नाही आलं. जाऊ द्या, ह्या ड्रायव्हरची काही चुकी नाही, पब्लिकनी पण समजून घ्यावं आणि व्यवस्थित न ट्रॅफिक करता निघून जावं. त्यानंतर घाट चढणार होतो आम्ही, बांग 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 बांग, कारण घाटातनं जायचंच होतं आम्हाला. त्यानंतर आम्हाला समोर दिसणार होते ऊसाचे ट्रॅक्टर. बघा बरं, एवढ्या एवढ्या घाटात कसं मुंडकं डायरेक्ट उचलतं बरं का ट्रॅक्टरचं, घाटातून जायचंच म्हणल्यावर.
आणि राहिला डिझेलचा विषय, तर आपण डिझेलच्या विषयाविषयी असं बोलायचं होतं मला, कारण का ड्रायव्हर भावांनी झोपताना व्यवस्थित झोपत जावा. आपल्या गाडीतलं डिझेल जातं आहे नाही जातं आहे हे विचार करत जावा. आणि मला काय म्हणायचं आहे, वाळूंज इथे खरंच झोपत नका जाऊ. ते टोल नाका नाही का, टोल नाका शेवटचा आपला, म्हणजे नगरला येण्याचा शेवटचा टोल नाका नाही का, तिथं नका झोपत जाऊ संभाजीनगरच्या टोल नाक्यावर. तिथंच खरं डिझेल गेलं आणि तिथल्या पोरांनी आजूच्या काही ओळखी असल्यामुळं कळलं आम्हाला कोणी डिझेल घेतलं काय घेतलं. ते म्हणले आणून देतो, पण आम्ही त्यांना रिटर्न कॉलच नाही केला, त्यामुळं कळलंच नाही की बाबा आणून देणार आहे का नाही देणार आहे. त्यानंतर मग सकाळ झाली, आम्ही साताऱ्यामध्ये आलो, काहीतरी 35 किलोमीटर राहिलं होतं. आणि त्यानंतर मग हो का पावसाचं वातावरण साताऱ्याला खूपच होतं. मग आजू म्हणे चल आपल्याला नाश्ता वगैरे करायचा आहे, कारण आपण रात्री पण जेवलो नाही. रात्री न जेवण्याचं कारण असं होतं मित्रांनो, इतकं टेन्शन, इतकं टेन्शन, इतकं टेन्शन म्हणजे ना ड्रायव्हर भावानी पाहिलंच नाही की बाबा खालून तो नट तुटला आहे का काय. इतकं डिझेल आम्ही म्हणतो जर चक्करला 4-5 हजाराचं डिझेल एक्स्ट्रा कसं लागतंय, तर खाली नट तुटल्यामुळे भरपूर डिझेल वाया गेलं. आणि ते डिझेल वाया गेल्यामुळं आम्हाला अंदाजच नाही लागला. रात्री आजूने पाहिलं तर ते नट तुटलेला होता. मग त्यानंतर आपली परी कशी वाटते, एकदम मस्त. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं तुम्ही मराठीच ब्लॉग काढता, हिंदी काढत नाही, कारण का आम्हाला काही लोकांना हिंदी समजते आणि काही लोकांना मराठी समजते. त्यानंतर आजू म्हणे चल पटापटा पटापटा नाश्ता करून आपल्याला जायचं आहे, 35 किलोमीटर आहे जाण्याचं रूट, त्यामुळे लवकरात लवकर उरक. आणि मला प्रत्येक मुलींना सांगायचं आहे, एवढ्या लांब खरं ट्रकमध्ये येऊन दाखवा तुम्ही, तर मी तुम्हाला सॅल्यूटच करणार, कारण तुम्ही येऊन दाखवलं. नुसतं ड्रायव्हिंग लवर म्हणून काहीच नसतं. तर मग आलो आम्ही मस्त आता जेवायला. मी तर प्लेन डोसा मागवला, खूपच भारी लागतो, कारण आमच्या गावाकडे मी बनवत नाही आणि डोसा शक्यतो भेटत नाही, मग असंच सिटी वगैरे एरियात आले तर. त्यानंतर असा विषय झाला की आमच्या 14 टायरमध्ये चढण्याची खूपच चांगली संधी होती. इथं तर चढताच येत नाही मला, कवरची कवर कवरची कवर बसावं लागतं, चढताच येत नाही, कसंच लवकर चढता येत नाही. तशीच चढले आणि खूपच वेळ घेतला चढायला, कमीत कमी 10 ते 5 मिनटं. आणि वरती चढून झाल्यावर मी हसत होते. त्यानंतर आजू म्हणलं, आजू म्हणे बघ मी कसा चढतो. अरे तुम्हाला सवय आहे, दररोज तुम्ही त्यातच रूटला आहे, दररोज तुम्ही तसं त्याच गाडीतून उतरायचं, त्याच गाडीतून चढायचं, त्यामुळे तुम्हाला सवय आहे, त्यामुळे तुम्ही चढले. मग त्यानंतर आम्ही गेलो मिसळपाव खायला. पण जिथं जाऊ एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं की मराठी माणसाच्या हॉटेलमध्ये एवढी बेचव मिसळ भेटावी एवढी अपेक्षा नव्हती, कारण आपण मराठी माणसं आहोत आणि टेस्ट खूपच छान पाहिजेत. त्याच्यानंतर आम्ही आलो मग गाडीमध्ये आणि झोपायची सोय केली, कारण आमची गाडी खालीच नव्हती होणार. कारण खाली न होण्याचं कारण म्हणजे रिजेक्ट झाली, त्यामुळं आम्हाला जायचं होतं कराड साईडला. मी इतकी बोर झाले होते, म्हणलं आता मंगळवारी तर वडसावित्री पौर्णिमा आहे, लवकरात लवकर घरी जाता येईल म्हणून मी हौसने आले होते, पण काय तसं झालंच नाही. सकाळी उठले, मेकअप वगैरे केला. मेकअप वगैरे करता करता तुम्हाला तर माहिती आहे, आपण गाडीवर आलं की आंघोळीची सोय होत नाही. जिथं खाली करायला गेलं तिथं तर अजिबातच सोय नव्हती. त्यामुळं तसंच तोंडावर पाणी मारलं आणि मेकअप वगैरे केला. आणि आम्हाला जायचं होतं नाश्ता करायला परत त्या हाय त्याच हॉटेलमध्ये. आणि तिथंच जाऊन बघतोय तर परत आम्हाला तिथं तेच खायला भेटलं आणि एवढं बेचव होतं. अन्नाला नावं नाही ठेवावं, पण खरंच टेस्ट अजिबातच नव्हती. मग त्यानंतर आम्हाला जायचं होतं कराडला खाली. त्यानंतर आम्हाला जायचं होतं मिरजला खाली करायला. आणि तुम्हाला माहिती आहे, मिरज म्हणल्यावर आपल्या गावाकडे येतं. आणि त्यातच रस्त्यात आम्हाला टोल नाक्यावर दिसले जांभूळवाले. मस्त जांभळं घेतले. जांभळं तर तुम्हाला माहिती आहे, सध्या तर इतके महाग आहे, 60 रुपये पावशेर आहे. त्याने मला 30, सॉरी, 50 रुपयाचे तीन ग्लास दिले. वरती तीन चार एकदम चांगले होते, आतमध्ये एवढे खराब होते. म्हणजे त्याने थोडक्यात मला फसवलंच. जाऊ द्या, फसू द्या, कोण नाही आपल्याला फसवत पैशाच्या बाबतीत म्हणा, सगळेच फसवतात. त्यानंतर गाडीचं काम निघलं, कारण डिझेल तुम्हाला तर सांगितलं, गाडीचं काम निघलं, डिझेलचं खूप वाया चाललं होतं. त्यामुळं आम्ही गाडीचं काम केलं, सगळा पसारा वगैरे बाहेर बाहेर काढला आणि अख्खा येळ गेला कामात, पण तरीही थोडंफारच सक्सेस झालं, पूर्ण नाही झालं, कारण आम्हाला खूपच लांब जायचं होतं. जाता जाता मला आहे ना, मला माझ्या मावशीच्या घरी थांबायचं होतं, म्हणजेच कुंडलला थांबायचं होतं. कुंडलला थांबायचं होतं म्हणूनच आम्ही लवकर निघालो. आणि जाता जाता तसंच म्हणलं चहा वगैरे प्यायला थांबणार होतो, कारण दिवसभर काहीच खाल्ल्यामुळं आम्हाला खूपच भूक लागली होती. म्हणून आम्ही दोघंजणं पण थांबलो. त्यानंतर म्हणलं आजूचा लुक दाखवा, कारण आजूने बघा 3 दिवस झालं डोक्याला कांगवाच नाही लावला, कारण इतकं परेशान झालो आहे. डिझेल चोरी गेलं, डिझेल चोरी जाऊन ती जाऊन वरून फिल्टरच्या शेजारी कुठली ते बॉडी असते ती खराब झाली. त्यानंतर तुम्ही पाचान बघा, मस्त असं कुंडलला जाता जाता इतकी हिरवीगार मस्त असं ऊस आणि बरीचशी झाडं, वातावरण बरंच दिसत होतं. त्यानंतर आली होती मला मोनी न्यायला. तुम्हाला वाटत असेल ही कशी काय आली बाबा कबाब मी हड्डी, ती येतच असती कंटिन्यू. ती माझी बहीण आहे, तुम्हाला तर माहिती आहे ना, आजूची मेवणी. त्यानंतर आम्ही घरी वगैरे आलो. घरचं लुक पहा, कारण आंघोळ वगैरे करायची होती. आमचा अवतार तर खूपच खराब होता. त्यानंतर आजू म्हणला मला आंघोळ कराय दे पटकन, कारण सासूबाईच्या घरी आलो, काय असन नसन ते आज रेंदा काढणारच डायरेक्ट. आंघोळ वगैरे केली, फायनल असा लुक होता माझा आंघोळ वगैरे केल्यावर. आणि खूपच गरम झालं, कारण का मी गरमच पाण्याने आंघोळ केली, गार पाण्याने आंघोळ नाही केली. आणि परत एकदा आजूला आम्ही हाय त्या ठिकाणावर फाट्यावर सोडाय चाललो होतो आम्ही तिघंजणं, आणि येताना दोघंच जण येणार होते. आजू कसा म्हणतो बघा, लाईट बंद कर, नको दाखवू मला, कारण खूपच मेकअप केला होता ना त्यांनी, त्यामुळं दाखवू नको म्हणला होता. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. आणि आपला असा होता ब्लॉग, एकदम मस्त आणि एकदम छानमध्ये आपली ड्रायव्हिंग लाईन मस्त काढली आपण. बाय बाय मित्रांनो, फॉलो.